आणि दुसरी गोष्ट पालकमंत्र्यांच्या संदर्भातला सर्वस्वी हा पालक पालक अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो मुख्यमंत्र्यांनी कुणाला पालकमंत्री द्यावं कुणाचं पालकमंत्री स्टे करावं हा त्यांचा अधिकार आहे आज ते डावसला गेलेले आहेत डाओसवरून आल्यानंतर त्या ते त्याबद्दलचा निर्णय घेतील तोपर्यंत त्या ज्यांना जाहीर केलेलं होतं तेच तिथं झेंडावंदन करणार आहेत तशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले काय ठिकाणी दोन ठिकाणी दिलेली त्या दोन ठिकाणी त्यांनी सांगितलं की ज्यांची नावं होती त्यांच्याकडनं झेंडा वंदन करा मी आल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा करतो हा सर्वस्वी कुठलं खातं द्यायचं कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं कुठलं त्या ठिकाणी कुणाला मंत्रीमध्ये मंत्रिमंडळात घ्यायचं हा सर्वस्वी अधिकार तो पत्रकार मित्रांना माहिती आहे की हा मुख्यमंत्र्यांचा असतो राव मुख्यमंत्री होते तेव्हा ते करायचे आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आता ते करतात महाराष्ट्रात असं वडेट्टीवार आणि राऊत म्हणताय उदय सामंत पक्ष फुटू शकतो थेट त्याचा अर्थ याला काही अर्थ नाही त्याला हे तथ्यहीन बातम्या उगीच कारण नसताना अशा प्रकारच्या बातम्या पसरून देणं बरोबर नाही आता मधी पण मी त्या दिवशी बारामतीमध्ये होतो एक हे लावून टाकत तर त्यामध्ये काहीतरी सैफच्या घरावर हल्ला झाला होता एवढ्या बातम्या मुंबईची कायदा सुव्यवस्था ढासळली अमकं नाही चमकं नाही फला नाही नाही नंतर पकडल्यानंतर कळलं की तो बांगलादेशमधून आपल्या कलकत्त्याला आला होता कलकत्त्यावरून मुंबईला आला होता मुंबईला हाऊसकीपिंगचं काम काही दिवस केलं त्याच्या काल काल का परवा पोलिसांनी प्रेस घेऊन सगळं सांगितलं आणि तो सराईत गुन्हेगार पण नव्हता तो अचानक त्या बिल्डिंगमध्ये शिरला वास्तविक बिल्डिंगनी तिथला बंदोबस्त तिथं सीसीटीव्ही कॅमेरे तिथलं ज्या त्या इमारतीमध्ये अंतर्गत बंदोबस्त वॉचमन ठेवणं वगैरे तर हे आता सोसायट्यांचा अधिकार आहे आणि बाहेर कुठं काय होईल तिथं आमची पोलीस यंत्रणा काम करते पालकमंत्री पालकमंत्री झाल्यानंतर आता नवीन विषय आलेला आहे की तुम्ही शॅडो पालकमंत्री हे धनंजय मुंडे असतील आणि त्यामुळे तुम्ही लोक आपण अजित पवारला किती वर्ष ओळखता खूप वर्ष खूप वर्ष अजित पवार अजित पवार तसा वागून कुठं म्हणजे कसा वाचतो लोकांचं काय आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना मध्ये कोर्टाने पाच पोलिसांना दोषी मी आता तिथं होत होतो तेव्हा टीव्हीला ती बातमी बघत होतो मी त्याच्या संदर्भात आता मुंबईला चाललो मुंबईला गेल्यानंतर होम सचिवांशी आणि बाकीच्या सरकारांशी बोल किंवा काय नक्की झालं कारण न्यायव्यवस्था ही न्यायव्यवस्था आहे त्यांनी चौकशी केली त्यांनी काय केलं तर त्याच्याबद्दल त्यांना जे काही अंतिम चित्र दिसतं ते ते त्यांचं स्पष्ट करतील मला त्याबद्दल टी व्हीचंच चॅनलवर पाहिलेलं आहे मी बाकीची माहिती घेऊन त्याबद्दलचं स्पष्ट मत देऊ इच्छित आपल्याकडे संभाजीनगर पण दहा हजार निकाली जे कुणी असतील आपल्या देशात आपल्या भारतीयांना राहण्याचा अधिकार आहे बाहेरच्यांना इथं राहण्याचा अधिकार नाही त्याला आपल्या संविधानामध्ये कायद्यामध्ये नियमामध्ये स्पष्टता दिलेली आहे त्या पद्धतीनं सगळ्यांनी वागलं पाहिजे आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळली पाहिजे <Southwest honorable breakup> थँक्यू